अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी केलेली आहे अगदी कमी वेळात आणि झटपट, कुठलाही वाटण न करता, कुठलाही मसाला, कांदा, लसूण न घालता कमी वेळात पटकन बनवून होणारी वाटाणा बटाट्याची भाजी. अशी छान झणझणीत आणि चमचमीत, अगदी साधी सोपी, पाहुणे आले तरी आपण बनवू शकणारी अशी वाटाणा बटाट्याची भाजी कशी करायची ते बघायला सुरुवात करू. मी इथे घेतलेला आहे चार बटाटे. बटाट्याची साल काढून मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि हे बघा ह्या आकारात बटाट्याच्या फोडी केलेल्या आहे. ओला मटार आणि तीन मोठे छान लालसर पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे. पत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. भाजी बनवायला सुरुवात करू. भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल छान मस्त असे गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झाले की आपण एक साधीशी फोडणी करून घेऊ. फोडणी करण्यासाठी एक चमचा मोहरी, आता यात घालून घ्यायचे आहे जिरं. जिरं छान फुललं की यात घालून घ्यायचं आहे मस्त असा बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे, फक्त मी यात टोमॅटो घालणार आहे. हे बघा, टोमॅटो छान असा बारीक गॅसवरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. अरे वा, मस्त असा टोमॅटो परतवले गेलेला आहे. आता यात घालून घ्यायचा आहे ओला वाटाणा. ओला वाटाणा आपल्याला मस्त असा दोन मिनिट तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता या परतून झालेल्या टोमॅटो आणि वाटाण्यामध्ये यात घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद आणि दोन मोठे चमचे लाल तिखट घालायचे आहे आणि मस्त असं बारीक गॅसवर परतवून घ्यायचे आहे. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता या परतवून झालेल्या टोमॅटोमध्ये आपण घालून घेणार आहे कट केलेले बटाटे. बटाटे देखील आपण छान असे परतवून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने बटाटे छान परतून घ्यायचे आहे. आता परतून झालेल्या बटाट्यावर आपण एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे आणि या झाकणावरच मी पाणी टाकणार आहे, जेणेकरून बटाटे खालून करपणार नाही आणि बटाटे थोडे लवकर शिजतील. एक पाच मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा पाहून घ्यायचे आहे. हे बघा, बटाटे अजिबात कोरडे झालेले नाही आहे आणि बटाटा थोडा नॉर्मलच शिजलेला आहे. यामध्ये घालून घेणार आहे पाणी.
आता भाजीमध्ये मी झाकणावर जे पाणी घातले होते तेच पाणी आता मी भाजीत घालणार आहे. असं केल्याने भाजीला खूप छान चव येते, कारण ते पाणी छान गरम झालेले असते. इथे मी एक ग्लास पाणी घातलेले आहे. भाजी छान उकळवून घेणार आहे, जेणेकरून आपले बटाटे अजून व्यवस्थित शिजतील. आता यात घालून घेणार आहे चवीनुसार मीठ आणि आता आपण भाजी अजून दहा मिनिट शिजवून घेणार आहे. आता दहा मिनिट झालेले आहे. आता आपण बटाटे शिजले की नाही ते एका चमच्याच्या सहाय्याने चेक करून घेऊ. बटाटा छान असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करून यावर मी घालून घेणार आहे कोथिंबीर. आता जेवणासाठी आपली भाजी बनवून झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. बाय.